सर्वप्रथम सर्व महामानवांना वंदन करून मी माझ्या संवादास सुरुवात करतो. आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री पृथ्वीराज साठे साहेब यांच्या समर्थनात या ठिकाणी आपण जमलो आहोत व तसेच आज या कार्यक्रमाला उपस्थित संगीताताई असतील, माझे वडील बबनराव लोमटे असतील, नरेंद्र काळे असतील, अमर भैया देशमुख असतील व सर्व मान्यवर, आज या ठिकाणी साहेब आम्हाला तुमच्याकडून काही अशा हमी हव्या आहेत की ज्या की पुढील काळामध्ये सर्व युवकांच्या पूर्ण होतील. त्यामुळे आम्हाला काही तुमच्यापाशी मुद्दे मांडायचे आहेत, ज्यामध्ये सर्वप्रथम युवकांना असणारा रोजगार असेल. आज अंबाजोगाई शहरातील पन्नास ते साठ टक्के अंबाजोगाई शहर असेल व पूर्ण मतदारसंघ असेल तुमचा, साठ टक्के युवक हे कामाकरिता पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे तुम्ही, कारण की या ठिकाणी काहीही रोजगार उपलब्ध नसल्यामुळे, यांना पर्याय नसल्यामुळे बाहेरगावी जावं लागत आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या शहरामध्ये काहीतरी असे पुढील काळात प्रकल्प आणावेत जे की अंबाजोगाई शहर असेल, ग्रामीण असेल, या ठिकाणच्या युवकांना, हजारो युवकांना रोजगार मिळेल, जे की त्यांच्या परिवाराजवळ असतील, आईवडिलांजवळ त्यांना राहता येईल, आपल्या माणसाजवळ राहता येईल. व तसेच युवकांना, ज्या युवकांना नवीन उद्योग, नवीन व्यवसाय सुरुवात करायची असेल त्या युवकांपर्यंत त्या काही योजना असतील सरकारच्या, ह्या पोहोचत नाहीत. त्या योजना पोहोचण्यासाठी तुम्ही पुढील काळामध्ये अशा काही एक टीम मॅनेजमेंट करावी की ज्या त्या योजना प्रत्येक युवकापर्यंत मध्ये न कुणी काही करता डायरेक्ट युवकांपर्यंत पोहोचतील. त्यानंतर शासकीय उद्योग असतील जे की आज अंबाजोगाईमधील बंद पडलेले आहेत, दूध डेअरी असेल, असे काही भरपूर शासकीय उद्योग आहेत, ते एक तुम्ही सुरुवात करावी. त्यानंतर आम्हाला इथे सांगितलं जातं की विकास झाला, विकास झाला, विकास झाला. विकास काय झाला? रोड, नाली, पाणी हा विकास नाहीये, हा डेव्हलपमेंटमध्ये येतच नाही. हा फक्त करप्शन आहे, हा भ्रष्टाचार आहे. तुम्ही अंबाजोगाई शहर असेल डेव्हलपमेंटमध्ये असं आणा की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये ग्रंथालय असतील, हॉस्पिटल असेल, रोजगार असेल, ह्या गोष्टी तुम्ही सुरू करा, अशी आमची अपेक्षा आहे सर्व युवकांची तुमच्याकडून. आणि आम्हाला असं वाटतं की नेता कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्या नेत्याचं एक व्हिजन क्लिअर असलं पाहिजे. ते आम्हाला तुमच्याकडे पाहिल्यास बघायला भेटतं. त्यामुळे आम्ही तुम्हाला हा पाठिंबा देण्यासाठी आज सगळे युवक या ठिकाणी आले आहेत. त्यानंतर दुसरा आमचा असा प्रश्न आहे शेती बाबतीमध्ये, जे की आपल्या इथं आज पिकाला जो काही भाव आहे त्यामुळे जो शेतकरी त्रस्त आहे, कारण की काय करतील साहेब शेतकरी या ठिकाणी फक्त उत्पन्न ज्वारी असेल, गहू, हरभरा, सोयाबीन या चार उत्पन्नाशिवाय दुसरं काही घेतलंच जात नाही आणि हेच सगळ्यात जास्त उत्पन्न असल्यामुळे भाव कमी लागतो. आमची अशी इच्छा आहे, तुम्ही ज्या पक्षाचे आहात त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहितदादा असतील, यांची जी बारामती ॲग्रो जी कंपनी आहे, जी ट्रस्ट आहे, त्या कंपनीकडून तुम्ही आपल्या शहरामध्ये दरवर्षी एक कृषी प्रदर्शन भरवलं पाहिजे की त्या टीमनं आपल्या इथं शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही हे उत्पन्न घ्या, कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न असेल, कमी जागेमध्ये जास्त नफा असेल, तो शेतकऱ्यांना मिळेल तर शेतकरी खुश राहील. त्यामुळे ही आम ही एक आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. त्यानंतर आपल्या ठिकाणी जो काही प्राचीन गोष्टी आहेत जुन्या काळामध्ये, त्या ठिकाणी जर आम्ही गेला, बाहेरून पर्यटन यायचं तर लांबच राहिलं, शहरातल्यांनाच जाऊ वाटत नाही, कारण की तिथे इतका कचरा आहे, इतकी घाण आहे. आम्ही पाच वर्ष झालं साहेब त्या ठिकाणी, मागील काही काळापर्यंत पाच वर्ष झालं आम्ही सलग तिथे स्वच्छता अभियान राबवतो. मुकुंदराज असेल, रेणुकाई असेल, त्या डोंगरामध्ये इतका कचरा असतो आणि ते कचरा जर आम्ही गोळा केला तर तो ठेवायचा कुठं, हे सुद्धा तिथं उपलब्ध नाहीये. त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला पर्यटनाला वाव मिळाला पाहिजे, आपलं शरीर शहरामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे. हे पण आपल्या इथं बीड जिल्ह्यामध्ये ह्या गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये. त्यानंतर अंबाजोगाई शहर, आमचा पुढला मुद्दा आहे की अंबाजोगाई शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. या माहेरघरामध्ये बाहेरून ग्रामीण भाग असेल, शहर असेल, खूप लांबून लांबून विद्यार्थी इथं शिकाय येतात. तसंच मोठ्या प्रमाणात मुलीही येतात. त्या मुलींसाठी आज देशभरात जर बघायला गेलं तर मुलींवर एवढे अत्याचार होत आहेत की त्याला लिमिट राहिली नाही. त्यामुळे आपल्या शहरामध्ये तुम्ही पुढील काळामध्ये आपल्या इथे ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून हे पोलीस प्रशासनाकडून अजून कडक कायदे आणावेत, हे मुद्दे तुम्ही वरी मांडावेत अशी आमची तुमच्याकडे अपेक्षा आहे. त्यानंतर आमचा पुढील मुद्दा आहे की जो तुम्ही स्वतःहूनच लावून धरलेला आहे, जो की बुट्टेनाथ साठवण तलाव, हे बी मुद्दा तुम्ही उद्याच्याला सभागृहात गेल्यानंतर मांडावा आणि आपल्या इथे तो मुद्दा तो बुट्टेनाथ साठवण तलाव व्हावं आणि पूर्ण शहराचा, आमच्या पूर्ण ग्रामीण भागाचा असेल पाण्याचा प्रश्न आयुष्यासाठी मिटून जाईल. मग आम्हाला ते लोकांनी आणलेले दोनशे कोटी नको, काही नको, तुम्ही एक करा पण आयुष्यभराचा पाण्याचा प्रश्न मिटून जाईल. ते एक मुद्दा तुम्ही वरी मांडावा. आणि अजून एक बोलू इच्छितो मी साहेब की आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात युवक जमलेत, हे जे काही युवक आहेत हे पुढील काळामध्ये माझ्याकडे असेल, तुमच्याकडे असेल, काही प्रश्न घेऊन येते, यांच्या अडचणी घेऊन येते, त्या अडचणीला तुमच्याकडून न्याय मिळाला पाहिजे. त्या सर्व युवकांच्या ज्यावेळेस माझ्याकडे आल्यानंतर आम्ही तुमच्याकडे येऊ तर आम्हाला कुठेही न अडथळता डायरेक्ट तुमच्यापासून हे आमच्या प्रश्न मिटले पाहिजेत.
ज्या उद्देशानं ज्या तरुणांना जे आवश्यक आहे, ज्या तरुणांसाठी त्याच्या मनामध्ये जी संकल्पना आहे त्याचं ऐकून मला खरंच आज जरा मला बरं वाटलं की काही का असेना आज तर आजकाल तरुण कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी असे तरुणांना गोळा करतात. कुठलं तरी व्यसनाधीनता, कुठली तरी पार्टी, कुठं तरी आमिष, कुठलं तरी कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी मागपुढी फिरण्यासाठी तरुण लोक कुठल्या तरी आमच्यासारख्या पुढाऱ्याच्या मागपुढं असतात. पण ज्या तरुणांच्या मनातल्या, ज्या तरुणांचा भविष्याचं स्वप्न घेऊन ह्या तरुणांनी एक आपलं स्वप्न कोण साकार करू शकतं, ज्या मनातल्या स्वप्नाला कोण वाचा फोडू शकतं, जे त्यांच्या मनात जे आहे, ज्या गावासाठी, तालुक्यासाठी आणि आपल्या आपल्या जीवनासाठी जी व्यथा आणि जी काही मांडली त्यानं, ती खरंच ही सगळ्यांसाठीच एक सगळ्याला विचार करणारी कल्पना आहे. त्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्याला ह्या ज्या विचार त्या तरुणांच्या मनामध्ये आहेत, ह्या तरुणांच्या मनामध्ये ह्या लोकप्रतिनिधी सुद्धा जागृत झालं पाहिजे आणि हा प्रश्न आपण मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. हा माझा मला त्याचं मला त्यांनी त्या ही प्रयत्नासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. तर.